सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील काकडी shirdi विमानतळ परिसरातील दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून हा गुन्हा घडल्यानंतर अवघ्या बारा तासात आरोपींना गजाआड केला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री साहेबराव पोपट भोसले राहणार दिघे वस्ती पिंपरी रोड काकडी तालुका कोपरगाव यांचे राहते घरी अज्ञात दरोडेखोरांनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशानं प्राणघातक हत्या हत्यारांनी कृष्णा साहेबराव भोसले वय तीस व त्याचे वडील साहेबराव पोपट भोसले वय साठ यांना जीवे ठार मारून तसेच आई सारखाबाई साहेबराव भोसले वय पंचावन्न यांना गंभीर जखमी करून मोटरसायकल व मोबाईल चोरून नेला होता. सदर घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. सदर घटना घडल्यानंतर अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, shirdi उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, shirdi विभाग shirdi यांनी तात्काळ घटना या ठिकाणी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना सूचना देऊन समांतर तपास करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तीन पथक तयार करून आरोपींचा तांत्रिक माहितीच्या व गुप्त बातमीदाराच्या आधारे शोध सुरू केला असताना सदरचा गुन्हा करणारे दोन संशयित इसम हे टेम्पोमधून सिन्नर मार्गे नाशिककडे जात असल्याबाबत खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोलनाका सिन्नर जिल्हा नाशिक येथे सापळा रचून संशयित इसमांचा शोध घेऊन एका टेम्पोमध्ये पाठीमागील बाजूस बसलेल्या दोन संशयित इसम संदीप रामदास दहाबाड वय अठरा, जगन काशीनाथ किरकिरे वय पंचवीस, दोन्ही राहणार तेलीबंबरपाडा तालुका मोखाडा जिल्हा पालघर अशांना ताब्यात घेऊन खाकी हिसका दाखवल्यानंतर संदीप रामदास दहावाड याने त्याचे साथीदारांसह रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास काकडी विमानतळ परिसरामधील एका घरामध्ये जाऊन दोन तीन जणांना लाकडी दांडक्यानं व फावड्यानं मारहाण केली व चोरी केल्यानंतर पळून जात असल्याबाबत माहिती सांगितली आहे. ताब्यात घेण्यात आल आरोपी संदीप रामदास दहाबाड, जगन काशीनाथ किरकिरे यांना गुन्ह्याचे तपासकामी राहाता पोलीस स्टेशनला हजर करण्यात आला असून पुढील तपास राहाता पोलीस ठाणे हे करीत आहेत.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब shirdi उपविभाग हे करीत आहेत.
निर्भीड news, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.